विद्यार्थी मित्र हो, BA तृतीय वर्ष भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेमध्ये मागच्या तासिकेमध्ये आपण भाषाविज्ञानाच्या कक्षा कशा प्रकारे आहेत किंवा भाषाविज्ञानामध्ये कोणकोणत्या प्रकाराचा अभ्यास केला जातो हे आपण बघितलं. आज आपण भाषाविज्ञानामध्ये स्वन विज्ञान हा एक घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. स्वन म्हणजे काय? आपण असं बघतो की भाषा ही ध्वनींची बनलेली असते आणि भाषेतील अनेक सानुक्रम ध्वनिरचनांचा आणि ध्वनी अर्थसंकेताचा आपण परिचय मागच्या तासिकेमध्ये बघितला. परंतु आपण हेही बघितलं की मानवी मुखावाटे आपण अनेक ध्वनी निर्माण करत असतो, पण सर्वच ध्वनी, जसं मागे सांगितल्याप्रमाणे की सिटी, तोंडाने सिटी वाजवणे असेल, जांभई देणे असेल, ढेकर देणे असेल किंवा ओरडणे असेल, हे काही सर्व ध्वनी तोंडाने जरी निर्माण केलेले असले तरी ते भाषेमध्ये वापरले जात नाहीत. तर मुखावाटे निर्माण झालेल्या आणि भाषेत वापरल्या जाणाऱ्या ध्वनींनाच फक्त स्वन असं म्हटलं जातं. स्वनांचा अर्थ काय? तर ते मानवी मुखावाटे निर्माण झालेला ध्वनी असावा आणि त्या ध्वनींचा वापर भाषेमध्ये करण्यात आलेला असावा, त्याला स्वन असे म्हणतात. आधुनिक भाषाविज्ञानात ज्याला आपण स्वन म्हणतो त्याला पारंपरिक व्याकरणात ध्वनी असे म्हटले जाते. पण ध्वनी ही संज्ञा फारशी योग्य नाही, कारण ती सर्वसमावेशक आहे. आपण तोंडाने कितीतरी आवाज काढतो, चुकचुकण्याचा आवाज, जांभई, पण हे स्वन नाहीत. सर्व प्रकारचे ध्वनी आपल्या कानावर पडत असतात. पक्ष्यांची चिवचिव, कोंबड्यांचे आरवणे, विमानाचा बसचा आवाज, खुर्ची सरकवल्याचा आवाज, हे सारे ध्वनीच आहेत, पण ते स्वन नाहीत, कारण ते मानवी मुखाने निर्माण केलेले नाहीत आणि शिवाय ते भाषेत वापरले देखील जात नाहीत. आणि म्हणून ध्वनी व स्वन या संज्ञामधील फरक स्पष्ट व्हावा यासाठी भाषाविज्ञानाने ध्वनी ही संज्ञा न स्वीकारता तोंडावाटे निर्माण झालेल्या व भाषेत वापरल्या गेलेल्या ध्वनींनाच स्वन ही पारिभाषिक संज्ञा दिलेली आहे.
आता स्वनविज्ञान म्हणजे काय? तर स्वनांचा भाषानिरपेक्ष अभ्यास. स्वनांचा भाषानिरपेक्ष अभ्यास भाषा विज्ञानाच्या ज्या शाखेत केला जातो तिला स्वनविज्ञान असे म्हणतात. स्वनविज्ञानाच्या पुन्हा तीन प्रमुख शाखा पडतात. नंबर 1 औपचारिक स्वनविज्ञान, नंबर 2 संचारिक स्वनविज्ञान आणि नंबर 3 श्रव्य स्वनविज्ञान. अशा या प्रमुख तीन स्वनविज्ञानाच्या शाखा आहेत. बोलणाऱ्याने निर्माण केलेल्या स्वनरचना ऐकणाऱ्यांच्या कानापर्यंत जाऊन त्याला त्याचा अर्थ समजला की भाषिक संज्ञापन पूर्ण होते. आणि म्हणून संज्ञापनामध्ये या तीन प्रमुख क्रिया महत्त्वाच्या आहेत. बोलणाऱ्याने मुखावाटे केलेली स्वनरचनांची निर्मिती ही पहिली क्रिया, स्वनांचा हवेतून होणारा संचार आणि प्रसार ही दुसरी क्रिया आणि ऐकणाऱ्याकडून केला जाणारा स्वनांचा स्वीकार ही भाषिक संज्ञापनाची तिसरी आणि मुख्य क्रिया आहे. म्हणजेच स्वन निर्माण होणे, त्या स्वनांचा हवेतून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत संचार होणे आणि ते स्वन ऐकणाऱ्याच्या कानापर्यंत जाणे, त्याने स्वीकारणे, अशा पद्धतीनं भाषिक संज्ञापन पूर्ण होतं. स्वननिर्मितीच्या प्रक्रियेचा विस्तृत आणि सप्रयोग अभ्यास भाषावैज्ञानिकांनी यासाठी केलेला आहे. स्वनांची निर्मिती कशी होते, स्वननिर्मितीत मानवी मुखातील कोणते अवयव सहभागी होतात, स्वनांचे गुणधर्म कोणते, स्वनांचे वर्गीकरण कोणत्या तत्वानुसार केले जाते, कोणत्या ध्वनींना स्वन बनण्याची क्षमता असते, असे अनेक विषय या औपचारिक स्वनविज्ञानाच्या कक्षेत येतात आणि या सर्वांचा अभ्यास या भाषाविज्ञानात केला जातो.